Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So आज गुढीपाडवा आहे, तर तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
सो आम्ही रेडी झालेलो आहे, छान मस्त साडी नेसलेली आज, प्रतीकने मस्त कुर्ता घातलेला आहे. सो आता आम्ही चाललो आहोत घरी गुढी उभारण्यासाठी.
चला.
हे बघ, झेंडूचे फुलं काढले.
हम्म, मस्त काढले रांगोळी.
वाटते ना गुढी दिसतीये ना?
हो.
हे बघ, झेंडूचे फुलं, त्याला के ते हिरवे पानं, आंब्याचे पानं, साखरेची साखरेची माळ घातली आहे, तोरण लावलेलं, तोरणासाठी पण याचं विड्याचे याचे पानं लावतात ना, लिंबाचे पानं, कडुलिंबाचे पानं, आणि ही साडी आणि हा बांबू आणि त्याच्यावरती ठेवलेलं ते कलश.
हम्म. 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 झालो काय काय कामं करायला लागतं.
ए पा,
बट मी आवडीने करतो म्हणून बरं.
हा ते बरं आहे, त्यांना आनंदाने करायचं. हा पिन लावणं हे नवऱ्याचं कामच असतं, समजलं?
पिन लावण्यासाठीच लग्नाची वाट बघत होतो.
बरोबर. ए बा, मी किती मस्त साडी नेसली.
हम्म. असं तुला वाटतं?
घेतली कणी घेतली कणी
हा,
<laughs> कोणी घेतली?
तू
मी घेतली का?
आपण घेतलेली साडी आहे.
अच्छा अच्छा.
मी घेतलेली त्याची
लक्ष्मीपूजनला मिळाली दिलेली आहे.
हां, तर माहिती आहे मी पैसे दिलेले, मला माहित नाही काही साडी.
हा, तू कुठले पैसे दिले
तुला फक्त पैसे आठवत आहे. काचेच्या बांगड्या घातल्या, काचेच्या
हम्म, हो का? मग ते मा असं का दाखवते?
काचेच्या असं दाखवते.
हां, असं दाखवते. हां.
बाय काय सगळी तयारी झाली की दाखव.
हम्म.
हे बा, कडुलिंबाची पानं, आंब्याची पानं, हार, झेंडूच्या फुलांचा याचा हार, नंतर गुढीला बांधायला दोरी आणि साखरेचा हार, तांब्या, सगळं रेडी.
पेढे आणि हे लिंबाचं
हा हा कडुलिंब आणि हेच गूळ, गूळ एक्झॅक्टली.
गुळ. हा, आणि पे पेढे इथेच ठेवले ते.
पेढे इथे नाही आहे, कुठे आहे पेढे?
हो, इथे हा पेढे
हा पेढे बरोबर.
आवरा की.
आवरलं.
चला तयारी करा आता पटकन.
पूजा, हा पूजा झाली, पूजा झाली देवाची.
हा
आई, टाक ना चहा, टाक चहा.
चहा केलेला आहे.
घरून आलेला आहे घेऊन, तरी आणखी एक चहा पाहिजे त्याला.
किती वा किती वेळ झाला माहिती का? एक तास झाला, एक तास. एक तासाची किंमत तुम क्या जानो.
आज माहिती का मी बरोबर सव्वा सहाला उठली आहे.
अरे बाबा,
हा, मी उठले पण काय होतं अगं?
हा
सव्वा सहाला उठून विक्रम कायम केला.
नाहीली व्यवस्थित, मस्त नाहीली वगैरे आंघोळ करून पाहे, साडी
मी पण
सव्वा सहाला उठली म्हणजे तुझं नाव पेपरला आलंच
वगैरे नेसून.
हा, पेपरला
पाहिजे.
इतिहासात इतिहासात कोरलं पाहिजे माझं नाव.
आलंच पाहिजे नाव.
रांग
अबोली सव्वा साला उठणं म्हणजे काय दगडावरची पांढरी रेग.
मी मी रांग ए तू चुप रे. मी रांगोळी पण काढून आली मस्त, गुढीची रांगोळी काढली मी.
फोटो काढला का त्याचा?
हा काढला, दाखवते.
हा.
गोड
हे बासुंदी.
हो बासुंदी नाही, काल वेगळं ठरलंय प्लॅन.
बट श्रीखंडपुरी असते की नाही,
हां,
मला आम्रखंडच आणायचंय, मला आवडत नाही बासुंदी बाबा.
पण मला मला आम्रखंड आवडत नाही, मला श्रीखंड आवडत.
श्रीखंड आणू का आम्रखंड आणू?
श्रीखंड आवडत.
ऐका, काय करा, एक पावशेर आम्रखंड आणा, पावशेर श्रीखंड आणा,
हा तूच माझी आई.
हा पावशेर श्रीखंड, पावशेर आम्रखंड.
दोघांना सेम.
आम्रखंड आवडत एवढंच.
काल खाल्लं की
आम्रखंड थोडी होत होते, श्रीखंडच होत होते, फक्त इसेन्स जातो ऑरेंजचा.
मग. अच्छा.
बाबा आ थोडा पावशेर आम्रखंड, थोडं श्रीखंड. श्रीखंड पुरी, बटाट्याची भाजी, हा म्हणजे पोळी वगैरे जे असेल ते थोडस.
पुरी नको. हां, पुरीने काय होतं, ती गरम असेल तेव्हा चांगली लागते आणि
आणि
गरमच वाटणार आहे.
तेलकट असते का?
पुरी करणार आहे का मग?
हो.
हो पुरी करणार आहे.
हम्म, हम्म.
ए बाई,
ते हिच्यासाठी, सुनबाईसाठी तिने काल पिन मारली ना, तिला आवडते म्हणून, म्हणून तो आहे विषय, विषय आहे तो.
हो ना, इश्यू झाला का लगेच विषय.
श्री चहा पाहिजे का? श्रीखंड पुरी बटाट्याची भाजी हा गुढीपाडव्याला मेनूच असतो.
नाही.
चटणी कोशिंबीर.
ए अरे गवारीची भाजी कर.
हा मेनू तू बनवला का?
आ हा युनिव्हर्सल मेनू आहे, सहसा गुढीपाडव्याला हेच असतं.
हा मेनू तू बनवला का? हम्म.
तळण भजी.
तळण म्हणजे भजी वगैरे असतात.
आईच्या आतमधनं इन्स्ट्रक्शन चालू असतात.
हा काय काय अजून राहिलंय मला सांगायचं ते सांगताय, मला आठवण करून देतात.
हम्म. बाबा आपले, हा बाबा मला जे आणायचं सांगायचं ते सांग.
धर चहा बाजूला ठेव.
त्या बाजूला ठेव पहिले, घे गुढीपाडवा आहे.
हे
नीट गाढवा.
<laughs> साखरेची माळ.
बसा.
एक एक एक
हे घे,
काय?
हे घे.
मला पण मिळाली, दाखव असं म्हटली. पूर्वी असं पा पाटावर बसवून गळ्यात बिळ्यात घालून.
हा, गळ्यात गळ्यात घालत होते मी आतापर्यंत याला, पण हा आता मोठा झाल्यामुळे याला हा, मग हातात मग हातात देतो.
हा आम्ही पण नाही घालत तसं, असंच द्यायचं. हा
आणि मग ते शेजारच्या छोट्या बाळाला तुझे हे देऊन टाकू मग.
हा चालेल.
हां
हे घ्या, सुद्धा तिकडे ठेवायचे का?
हा, ते थोड्या वेळाने देऊन दे. आपली गुढी गुढी उभारली ना, तेवढं देऊन दे.
हां, थोडे हा थोडे छोट्या बाळाला नेऊन
हा,
दे तुझी आईला देऊन दे. चल आता गुढी उभारू.
हे कसं मांगल्याचं प्रत्येक त्यामुळे छान दिसतं एकदम प्लेन आणि चांगलं आहे.
हा मी आजच प्रतीकला सांगितलं गुढीपाडव्याचं प्रत्येक वस्तूंचं काय काय का लावतो आपण, तर कडुलिंब असं लावतो की कडू आठवणी सोडून गोड याच्याकडे जायचं ना आपल्याला, औषध.
महत्व आणि हे औषधी गुणधर्म आहे.
हा की पुढचा उन्हाळा तुम्हाला चांगला जावो म्हणून कडुलिंबाचा पाला खातात गुळासोबत, तुम्हाला शक्ती ताकद यावं म्हणून. आणि नंतर साखरेची माळ का बरं लावतो, कारण आता उन्हाळा येणार म्हणून साखरेचं पाणी प्यायचं असतं ते, हेच ना.
हम्म.
हा साखरेचं पाणी प्यायचं बा बाहेरून आल्यानंतर असं. आणि बाकी बाकी काय असतं आपण झेंडूची फुलं वगैरे म्हणजे आनंदाचं आणि याचं प्रतीक आहे ना.
नाही नाही, याला कसं आहे, याला केशरी केशरी कापड आणि या सगळ्या वस्तू आपण बांधतो. म्हणजे कडुलिंब हे एक कडू कडू तुमचं आयुष्य मागचं आयुष्य म्हणजे मागचं वर्ष कसं तुमचं कडू गेलंय, तर कडू झालं, आता पुढचं पुढचं वर्ष गोड जाऊ दे
राम वनवासातून आले तेव्हा
हा हा
यासाठी मग ते गोड खायचा आणि कड पाला ते कडू सोडण्यासाठी कडू खायचं.
हा
राम वनवासातून आले तेव्हा संपूर्ण अयोध्येमध्ये गुढ्या तोरणे करून
हा
अरे ए मी काय म्हणतोय, त्याला लावायला आहे का नाही दरवाजाला?
त्यांचं स्वागत केलं होतं. सगळं आहे हे काय लिंबाचा पाला आहे, हे सगळं
हां,
आंब्याची पानं आहेत, आय
आंब्याची पानं.
सगळं आणलंय जास्त
आहे आय आहे खाली आहे.
हां, घट्ट बांध.
व्यवस्थित करते. चार पाच पेढे घालते.
हां, आणि हार असं असंच बनवला असतो की जर त्या ह्याला पेरलं तर पाहिजे.
पेल पेलण्यासारखाच बनवलं एकदम.
नाही नाही, हे मजबूत आहे का दोरी?
हो एकदम.
हां, कारण कसं ह्याचं वजन जास्त असतं.
हम्म.
घरी घरच्या तर डबल दोऱ्यात आहे.
मोठा जाड दोर आहे.
जैसे जिफी Ghibli art.
Ghibli art.
धर बाळा, हे बांधते ना.
दरम्यान
दर रे बाळा, बाहेर यायच्या आधी गुढी उभारली ना.
भरली की हो याच्यात ठेवा ना.
हा, व्हेरी गुड.
हे असं अरे
शादी के बाद पहली बार
हा
निरंजन घ्यायला पाहिजे.
आनंद से मैं उभा रहा हूँ.
हा, व्हेरी गुड. थांब थांब, जाऊ नको अजून.
थांबे निरंजन
निरांजन उदबत्ती आणायला लागते. पंखा बंद कर. टोपी घाला, टोपी.
एक टोपी खाली दडले काय सगळं दडले.
<laughs> येस,
त्याला हळद वा.
इथेच पाहिजे ना?
नाही, इथं खाली खाली आपण पायाजवळ कसं होतं, पायाजवळ असं व्हा ना, ए असं व्हा डायरेक्ट.
पहिली गुढी गुढीचे हा गुढीचे हे
देवाला वाहतो तसं.
मंगलमूर्ती
दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित वरा गौरी कुमरा चंदनाची ओटी.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम.
सो गाईज, आमची मस्त गुढी उभारून झाली आहे आणि गुढी पाडव्याच्या दिवशी आपण दाते पंचांग जे असतं त्या पंचांगाची पूजा करत असतो, सरस्वतीची पूजा करत असतो. त्याप्रमाणे आमच्या इथे पण झालेली आहे. तर तुम्हाला मी दाखवते दाते पंचांगाची पूजा. हे बघा, मस्त देवाजवळ किती छान दाते पंचांगाची पूजा केलेली आहे.
आणि ती कंपनी नाही
तर मस्त आहे. सो गाईज, थांब ना जरा, हे तुझ्यासाठी नाही आहे.
नैवेद्याचं नाही खाणार मी. सॉरी सॉरी.
याच्यातला एक घास जरी खाल्ला तरी तुझ्यापर्यंत नैवेद्य पोहोचेल. हा,
ओके.
चला आता काय काय नैवेद्याचं आहे.
काय तुझं भाजी आहे ते मी घेतो वाटलं.
आम्ही काकडीची कोशिंबीर, लिंबू आणि आम्हा दोघांना आवडतं म्हणून श्रीखंड पण आहे, आम्रखंड पण आहे, पोळी आहे. थांबणार आहे तारक मेहता रे, चुप. बटाट्याची भाजी, तळण म्हणून कुरडई पापड वगैरे आणि वरण
इथलं दाखव,
काही पापड केलं.
भात पोळी.
हे दाखव इथलं.
हा इकडचं दाखव, हा इकडचं दाखवते.
कोशिंबीर केली,
हा ही कोशिंबीर आणि ही कैरीचं.
कैरीचं लोणचं, तळण,
हा हे
ते कोशिंबीरला फोडणी का दिली नाही का?
याच्यात काय, याच्यात काय?
वांग्याची भाजी,
हा वांग्याची भाजी. तर काय आहे रे,
मातोश्री, ए कोशिंबीरला फोडणी का नाही दिली?
बटाट्याची भाजी. नाही, सगळ्यात फोडणी आहे ना, सगळ्यात फोडणी आहे म्हणून त्यात नाही केली बाळा, सगळं फोडणीयुक्त नको.
दह्याची केली ती म्हणून. हा याच्यात बटाट्याची भाजी, वरण भात, एव्हरीथिंग is ready. चलो.
बस.